प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब यांच्या प्रचारार्थ प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार बच्चू_कडू यांची जंगी सभा चांदूर बाजारच्या नेताजी चौकमध्ये झाली. या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये केलेल्या वक्तव्याचं रेकॉर्डिंग सुद्धा हजारो लोकांच्या मध्ये आमदार बच्चू_कडू यांनी ऐकवलं. लाव रे तो व्हिडिओ या प्रकारचं वक्तव्य करत बच्चू_कडू यांनी विरोधकांवर भरपूर टीका केली.
प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब यांच्या प्रचारार्थ आमदार बच्चू_कडू यांनी सभा घेतली. या सभेमध्ये प्रहारचे समस्त पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे शिवसेनेचे कित्येक पदाधिकारी हे सुद्धा खुल्या मंचावर येऊन दिनेश_बुब यांचा प्रचार करताना दिसले. या सभेमध्ये चांदूर बाजारमध्ये झालेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेपेक्षा दुपटीने नागरिक महिला उपस्थित होत्या. विशेष म्हणजे या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये केलेल्या वक्तव्याची रेकॉर्डिंग हे सुद्धा हजारो लोकांच्या मध्ये आमदार कडू यांनी ऐकवलं. लावा रे तो व्हिडिओ या प्रकारचं वक्तव्य करत बच्चू_कडू यांनी ऊर्जा मंत्र्यांनी केलेलं वक्तव्य सुद्धा सांगितलं.
जिल्हा परिषद सदस्य नाही. किरण पातुरकर, दिनेश सूर्यवंशी, प्रकाश साबळे हे म्हणते आम्ही सगळे. आता ह्या बोंडे पडला मोर्ची, प्रवीण पोटे आला विधान परिषद, निवेदा ताईचं कुठंच जमलं नाही. राजेश वानखडेची काही याची तर डाळ भाजी नाही बे बाबा, आलू वागे तर अरे हे असे आठ मराठे पाटील मोठ्या ताकदीनं. मला तर तुषार भारती बाजीराव पटला भाऊ, तुषार भारती. हे सगळे मराठे गुलाम झाले साले, तो बाजीराव आहे तुषार भारती, तलवार घेऊन उभा आहे साले. ऐसा है ना भाजप का कार्यकर्ता. आपले पाठिंबा देऊन देऊ तुषार भारती साले उभा राहिले तर. ये है सरदार, झुकता नहीं साला, झुकेगा नहीं साला. हा? आणि आमच्या नवनीत राणा तुम्ही त्या दिवशी भाषण पाहिलं, जय श्रीराम जय श्रीराम, किती म्हणतो बाई जय श्रीराम. आमचा राम राम तर किती दिवसाचा आहे बे बाबा, किती दिवसाचा. मुस्लिम भेटतो तर राम राम म्हणून का आपण का हो रहमान भाई, आम्ही तुम्हाला की आधा आपण काय मुस्लिम आहे, खोटं बोलतो काय बाबा? अरे हा राम राम हृदयातला आहे, तुमचा राम राम राजकारणी झाला आहे.
कर्मचाऱ्याचे सहाशे रुपये जरी कबा पगार कपात केले असते तर सिक्केने मारले असते. तुमची एकी कधी होणार रे शेतकरी शेतमजुराची? तुम्ही कधी रे जातीच्या बाहेर निघणार? तुम्ही कधी धर्माच्या बाहेर जाऊन गोष्टी करणार? तुम्ही का आग पेटत नाही, बोलत नाही? अजूनही गरीबाचं घरकुल का झालं नाही? पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये माझ्या गरीबाच्या घरा आता खुर्ची माग पाहिजे का घर जास्त माग पाहिजे? आम्ही हे मुद्दे मांडतोय. योजनेचं नाव सारखंच आहे, पंतप्रधान आवास योजना. अरे तळमळीतून मांडतो, तुमचं मत भेटण्यासाठी नाही मांडत. माझा शेतकरी शेतमजूर यासाठी पेटून उठला पाहिजे. चित्र बदलत, चित्र बदलत. मित्रो, तुकडोजी महाराजांनी म्हटलं होतं, लाकडाचा देव तेले सोन्या चांदीचा देव तेले चोराचं भेव, आणि राजकारणी देव तेले मतदाराचं भेव. तुमची भीती राहिली नाही भाऊ, तुमची भीती राहिली. मी असं एका क्विंटल माग आठ हजारांना तुम्ही देता आणि वर्षाला सहा हजार देता, काय चुत्या बनवता रे तुम्ही? साधे एम आर चे पैसे भाऊ, जो त्या मेळघाटमध्ये काम करणारा मजूर आहे त्या मजुराचे मेळघाटचे पैसे केंद्र सरकारची योजना आहे, चार महिन्याने भेटले. चार महिने. नवनीतजी नाही बोलले याच्यावर, नाही बोलले. सतरा अठरा पगड जातीचे लोक आहेत, या अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन जायचं आहे आम्हाला समोर. हे कोण बारी, कोण तेली, कोण माळी, कोण पाटील, कोण धनगर, कोण भोई, कोण बौद्ध, कोण मुस्लिम हे म्हणून नाही भाऊ. आम्हाला शेतकरी शेतमजूर म्हणून जागून राहायचं आहे. त्या आमच्या मजुराला तीन महिने पगार भेटत नाही आणि गावातल्या तलाठ्याले आमच्या ग्रामसेवकाले पाच तारखेच्या आत पगार भेटते. त्याला जास्त गरज आहे, कामावरच्या मजुराले गरज नाही भाऊ. कोणी बोलणार नाही, आमच्याशिवाय बोलण्याचं कोणाचं धाडस नाही आहे. ही लढाई या लोकांसाठी लढतो आपण. प्रश्न विचारला नाही पाहिजे का भाऊ? हा प्रश्न मग हा विदर्भावर अन्याय का? आणि तरी आम्हाला रात्रीची लाईन भेटत असेल तर खबरदार, एक भी किसान का वोट उधर. हे निवडणूक शेतकरी शेतमजुरावर करायची, धर्मावर नाही करायची आहे. कोण हिंदू कोण मुसलमान पता नहीं हमको, हम किसान हैं, मजदूर हैं, काम करने वाले हैं. आम्ही हे लढाई जातीपाती धर्मावर नाही जाऊ देत.
आमच्या हक्काच्या लढीसाठी लढतोय आम्ही. हा सीना ठाणून बच्चू कडू वीस वर्ष लढतोय, कुठल्याही पक्षाचा आधार घेतला नाही, कारण गुलाब आम्ही पडलं बेहतर केलं, पडलं बेहतर केलं तरी पाठिंबाने घेतला, कारण बोलता आलं पाहिजे म्हणून, बोलता आलं पाहिजे म्हणून. तुम्ही हे ह्या हे लक्षात ठेवा, चार चार वेळेस निवडून येणं आणि बगर पाठिंब्याचं येणं सोपी गोष्ट नाही आहे. मेहनत करतोय आपण सगळे, राब राब राबतोय आमचा कार्यकर्ता, आणि आम्ही कुठं कमी नाही पडत, आम्ही कुठेही कमी पडत नाही. मित्र, एका डीपीवर तेवीस कनेक्शन आहे, तेवीस व्होल्टेज पुरत नाही आम्हाला, आणि ऊर्जा मंत्री विदर्भातले आहे, तोंड नाही करत उघडत, तोंड उघडत नाही. आमचा कोणत्या पक्षाला वैर नाही आहे, पण जो शेतकऱ्याचा वैर होईल त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय पर्दाफाश करेन आम्ही. हे मुद्दे मांडू. पुऱ्या लोकसभेच्या हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एकही नेता शेतकऱ्याचं भाषण या सगळ्या प्रचार सभेत करत नाही. अकेला बच्चू कडू बोलताय, अकेला बच्चू कडू किसान और मजदूर के बारे में बोलताय. आम्ही म्हणतोय जातीपातीच्या नावानं धर्माच्या नावानं मत नाही पाहिजे आम्हाला. पडलो तरी बेहत्तर, पडलो तरी बेहत्तर. ही निवडणूक शेतकरी शेतमजुराच्या नावानं जिंकाची आहे, शेतकरी शेतमजुराच्या नावानं. आजही अर्ध्या डिप्या चालत नाही भाऊ. कापसाचे भाव आठशे रुपयानं कमी झाले निवडणूक चालू असताना.
अचलपूरची फिनले मिल हा आमचा विषय नाही, हा केंद्राचा विषय आहे, असे देवेंद्र फडणवीस म्हणतात. यापेक्षा जास्त नामुष्की असू शकत नाही. शेतकरी म्हणणारा एकही नेता दिल्लीमध्ये नाही. खासदार नवनीत राणा यांनी मागील पाच वर्षात एकही काम करून दाखवलं नाही. या मतदारसंघामध्ये शेतकरी शेतमजुरांच्या शेतीमालाला भाव नाही, तरी खासदार म्हणतात आम्हाला मत द्या. त्यांच्याकडे कोणत्याच प्रकारचा मत मागण्याचा अधिकार नाही, या प्रकारचे वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं. मराठे नेते मराठा आरक्षणाचं संरक्षण करत नाही, परंतु दुसरीकडे राणा दाम्पत्याच्या प्रचारासाठी जागोजागी फिरतात. यापेक्षा चांगला भाजपचा तुषार भारती आहे, ज्याने आपला स्वाभिमान राखून ठेवला आहे. या प्रकारचे वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं. बच्चू कडूंच्या जनसभेमध्ये पाच हजार पेक्षा जास्त लोक उपस्थित होते. ही ऐतिहासिक सभा चांदूर बाजारमध्ये संपन्न झाली.
आजची सभा चांदूर बाजारची, इथे डेप्युटी सी एम आले, अनेक नेते आले, त्या सगळ्या सभेचं रेकॉर्ड तोड सभा झाली. त्या कार्यकर्त्याला बच्चू_कडू मानाचा मुजरा करताय. आमच्या शेतकरी शेतमजुरा ज्यांनी विश्वास ठेवला आणि ही सभा पुन्हा या अमरावती जिल्ह्याचं परिवर्तन केलं.
आपल्याला असं वाटतं का भाऊ की आपण सुरुवात केली होती एक रुपया आणि एक मत पासून, आणि आज या या मतदारसंघाची जनता म्हणून किंवा जिल्ह्याची जनता हे कुठेतरी बच्चू कडूला समजली आहे की हा आपला नेता आहे, हा काहीतरी आपल्यासाठी परिवर्तन घडवू शकतोय.
त्यांच्या विश्वासाला माझा मानाचा मुजरा. तो विश्वास आम्ही कधीही तुटू देणार नाही. अधिक लढू, अधिक ताकदीने.
आज आपल्यासाठी शरदचंद्र पवार आले होते आणि उद्धव ठाकरे आले होते, म्हणजे मोठे मोठे नेते येत आहेत. काय असं आहे की बच्चू कडू का खौफ जो है वो कहीं ना कहीं ऐसा लग रहा है.
हा, मला वाटतंय हा माझा खौफ नाही, हा आमच्या आम्हाला मानणारा, आमच्या विचारावर चालणाऱ्या जनतेचा खौफ.
एक शेवटचा प्रश्न, कुठेतरी आजपर्यंत मतदाराला आपली ताकद माहित नव्हती, परंतु त्या ताकदीची जाणीव आपण करून दिली आणि त्या मतदाराला माहित पडलं की मी काय आहे म्हणून.
मला वाटतंय का मतदाराला त्याची जाणीव नव्हती का आपण काय, जसं हनुमानजीला माहीत नव्हतं. या मतदाराच्या मनगटात खूप ताकद आहे, पाच मिनिटात तो सत्ता बदलू शकतो या देशात.
म्हणजे हनुमानजीसाठी म्हणून म्हणा लागत होतं जय हनुमान ज्ञानगुण सागर, तुम्ही काय मंत्र दिला मग यांना?
बिलकुल आम्ही जय हनुमानजीच्या त्या राम भक्त जय हनुमानजीच्या मध्ये जो विश्वास दाखल केला होता प्रभू रामचंद्राला, तोच आम्ही प्रयत्न करतोय का जनतेला सांगतोय का त्या हनुमानजी सारखं आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा आणि मतदान शेतकरी शेतमजूर म्हणून मारा.
जय श्रीराम.
हनुमानजी, एक शेवटचा विषय, आज आमच्या सर्व उद्या हनुमान जयंतीचा विषय आहे आणि संकटमोचन म्हणतात त्यांना, काय म्हणणार जिल्हावासियांना?
मला असं वाटतं का उद्याच्या हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देतो. या येणाऱ्या हनुमान दिवशी आपण संकट मोचन म्हणतो, तर दिनेश बुबना निवडून देऊन बाकीचं सगळं संकट मोचन करा अशा शुभेच्छा देतो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा ताफा आपण मागत बघत असणार. आजपर्यंत चांदूर बाजार तालुक्यामध्ये इतकी मोठी सभा नाही झाली. जर राज्याचे उपमुख्यमंत्री इथे येऊन गेले तरी सुद्धा चांदूर बाजारमध्ये इतका जनसैलाब नाही होता, परंतु आमदार बच्चू कडू यांनी आज ऐतिहासिक सभेला संबोधित केलं. मागील वीस वर्षापासून या मतदारसंघाचा नेतृत्व करणारे आमदार बच्चू कडू यांनी आज खऱ्या अर्थाने सर्व जनतेचे आभार मानले आणि विशेष म्हणजे वीस वर्षानंतर बच्चू कडू कोण आहे ही जनता समजलेली आहे आणि अमरावती जिल्ह्याचा लोकसभेचा मध्ये दिनेश बुब यांचा विजय निश्चित आहे. विजयाचा गुलाल आम्ही धुळू या प्रकारचं वक्तव्य बच्चू कडू कडूंनी व्यक्त करत उद्या हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देत त्यांनी म्हटलं की सर्वांनी सर्वांना शुभेच्छा आणि संकटमोचन बजरंगबली राहतात आणि बजरंगबली यांचा आशीर्वाद हा आमच्या पाठीशी आहे. नकली लोकांपासून सावधान या प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोक किल्लेदार सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, चांदूर बाजार.